Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या मंगळवेढा तालुक्यामध्ये मौजे तळसंगी येथे, तळसंगी व आणि खोमनाळ येथे स्वर्गीय प्रभावती शिंदे यांची जमीन होती, एकोणपन्नास गट नंबर आणि बारा. या बाबतीत त्यांचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर त्यांचे पती नानासो मोहिते आणि सावत्र भाऊ हे दोघं जिवंत असताना सुद्धा स्वर्गीय प्रभावती शिंदे यांचा मामाचा मुलगा दत्तात्रय शेनवे, एकतर त्यांना सहा मामा होते, परंतु दत्तात्रय शेनवे यांनी त्यांचं मृत्यूपत्र मंगळवेढा दुय्यम निबंधक सांगळे साहेबाला हाताशी धरून आर्थिक व्यवहार करून ते मृत्यूपत्र बनावटपत्र तयार केलेलं आहे. त्या बाबतीत आमच्या लक्षात आल्यानंतर जनहित शेतकरी संघटनेकडे तक्रार आल्यानंतर नानासाहेब मोहितेजी त्यांचे पती आहेत हे प्रभावती शिंदेचे, आल्यानंतर आम्ही चौकशी केली असता हे सर्व कागदपत्र काढलेत आम्ही. तर या बाबतीत सगळी चौकशी केली तर यामध्ये प्रभावती शिंदे यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेत एफडी केलेली आहे ती अठ्ठावीस सहा दोन हजार एकवीस ला आणि मृत्यूपत्रात तारीख आहे चौदा सहा दोन हजार एकवीस ला एफडी केलेली आहे. म्हणजे त्याच्या आधी पंधरा दिवस यांना कळलं काय एफडी केलेली, अठ्ठावीस तारखेला एफडी आहे आणि चौदा तारखेच्या मृत्यूपत्रात त्याची नोंद झालेली आमच्याकडे पुरावे आहेत. आणि अशा परिस्थितीत दुसरा मुद्दा असा की मृत्यूपत्र दत्ता शेनवेला वारसदार केले म्हणतात त्यांच्या जमिनीचा आणि बँकेचा, तर त्याच्यानंतर जून महिन्यात मृत्यूपत्र केले आणि पुन्हा नवव्या महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यात त्याच दत्तात्रय शेनवेला स्वर्गीय प्रभावती शिंदेनी खरेदी दिलेली आमच्याकडे पुरावे आहेत. आता जिल्ह्याचे मुद्रांक अधिकारी यांना भेटलो आणि ह्या चालू असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज तीन दिवस झाला आंदोलन चालू आहे. आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. नऊ तारखेला आंदोलन चालू केले, परंतु या बाबतीत मुद्रांक जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला चुकीचे उत्तर दिलेत. त्यात सुद्धा दुय्यम निबंधक आणि त्या दत्तात्रय शेनवे मार्फत ह्यांना सुद्धा पैशाचं पाकिट मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि ह्यांना खुर्च्या कर्तव्य काय देणं घेणं वाटत नाही. पैसे दिले की कुणाच्या बी उतारा कुणाच्या बी नावावर करायला ती, कुणाची जमीन कुणाच्या बी नावावर करायला ती, ह्यांना काय देणं घेणं नाही. अशा चाललेल्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने हे आंदोलन सुरू आहे. मुद्रांक जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीनं आमच्या मागणीप्रमाणे मंगळवेढ्यात पण आंदोलन केलं. दीड महिना आम्ही वाट बघतोय. त्वरित भ्रष्ट दुय्यम निबंधकावर निलंबनाची कारवाई करावी आणि फसवणूक केल्यामुळे शासनाची दत्तात्रय शनिवारचे शनिवारची फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा अजून आमचा अंत पाहू नका. वेळ आली तर आता हातात चाबूक.
ना बोलतोय तो
तुम्ही तुम्ही या ठिकाणी अ, पूनम गेट महाराष्ट्राच्या सोलापूर शहराच्या गेटमध्ये बसलेला आहात. तुमचं काय मुद्दा आहे? तर या ठिकाणी धरणे आंदोलन बसलेला आहे.
मी बोल बोलतोय माय महाराष्ट्र राज्य ज जनहित शेतकरी संघटना प्रभाकर भैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली येथे एस पी ऑफिसपुढे जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालयासमोर सोलापूर येथे धरणे आंदोलन चालू आहे. तालुका मंगळवेढा, तळसिंगी गाव, मौजे ओमनाळ येथील गट क्रमांक एकोणपन्नास व गट क्रमांक बारा यांचे खोटे मृत्यूपत्र दत्तात्रय मारुती शनिवे यांनी तयार करून प्रभावती एकनाथ शिंदे यांचे खोटे अंगठे व खोट्या सह्या करून त्यांच्या पत्नीस नानासो ज्ञानू मोहिते व सावत्र भाऊ सिद्धराम एकनाथ शिंदे यांची फसवणूक केलेली आहे. त्यामुळे शेतकरी संघटनेच्या मार्फत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन चालू आहे. त्वरित दत्तात्रय मारुती शनिवे व दुय्यम निबंधक मंगळवेढा यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करून दुय्यम निबंधक यांना निलंबित करण्यात यावे, ही आमची शेतकरी संघटनेची मागणी आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.